बदलापूरमध्ये माजी नगरसेवक शैलेश वडनेरे यांना एका महिलेसोबतचे अश्लील फोटो पाठवून 50 लाख रुपयांची खंडणी मागितल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्र फिरवत चार आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. गुन्हे शाखेचे राजेश गजल यांच्या टीमने ही कामगिरी केली आहे. दरम्यान हे फोटो मॉर्फ असू शकतात अशी शक्यता वडनेरे यांनी व्यक्त केली आहे. तर ताब्यात घेतलेल्या आरोपींनी इतर कोणाला फोटो पाठवले असतील तर त्यांनी ते डिलीट करावे, अन्यथा त्यांची देखील कायदेशीर तक्रार करण्यात येईल आणि तक्रारी आधीच हे फोटो डिलीट करावे असे आवाहन वडनेरे यांनी केलं आहे. बदलापूर शहराच्या पूर्व भागात राहणारे नगरसेवक शैलेश वडनेरे यांना त्यांचे एका महिलेसोबतचे अश्लील फोटो, धमकी आणि ऑडिओ क्लिप पाठवण्यात आली होती. त्यानंतर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यावर बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत थिटे, पोलीस हवालदार म्हस्कर, पोलीस हवालदार गायकवाड यांचे पथक विशाखापट्टणम या ठिकाणी गेले होते. मात्र आरोपींनी मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील विविध लोकेशनवरून माजी नगरसेवकाला व्हॉट्सॲप कॉल करून आणि मेसेज करून शैलेश वडनेरे यांच्याकडे खंडणीची मागणी केली होती. यामध्ये तब्बल 50 लाख रुपयांची मागणी करण्यात आली होती. पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणावरून आणि सूत्रांच्या माहितीनुसार तपासाची चक्र वेगाने फिरवली आणि रेकॉर्डवरील आरोपी अक्षय उर्फ बकरी जाधव, रोनित आडकर, दीपक वाघमारे, पुष्कर कदम या चौघांना बेड्या ठोकल्या. या चौघांनाही 15 मार्चपर्यंत पोलीस कोठडी असणार आहे. बदलापूर पूर्व पोलिसांनी केलेली उल्लेखनीय यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त आशुतोष डुबरे, सहाय्यक पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय गजल यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद अरेळीकर, खंडणी विरोधी पथकाचे सुनील तारमळे, प्रशांत थिटे, गोविंद चव्हाण, राजाराम कुकले, पोलीस हवालदार जगदीश म्हस्कर, विजय गिरी गोसावी, सुधीर वरखडे, कृष्णा पाटोळे, विष्णू मिरकले, पोलीस नामदार गणेश भारती, मयूर गायकवाड यांच्यासह तांत्रिक विश्लेषणात प्रशांत चव्हाण, कल्याणी डुबरे, तानाजी पाटील आणि खंडणी विरोधी पथकातील अधिकाऱ्यांनी ही कामगिरी केली आहे. दरम्यान या प्रकरणातील चारही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून इतर आरोपींचा आणि प्रकरणाचा सखोल तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली आहे.
बदलापूर पूर्व शहरामध्ये माजी नगरसेवक एक आहेत. त्यांना त्यांच्या मोबाईलवरती अश्लील व्हिडिओ पाठवून त्यांचे स्वतःचे एका महिलेसोबत अश्लील व्हिडिओ असल्याचे त्यांना पाठवून त्या व्हिडिओद्वारे ब्लॅकमेल करत 50 लाखाची मागणी आरोपींना केली होती. त्यामध्ये आम्ही वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन, म्हणजे आमचे DCP साहेब असतील, आमचे additional CP, CP sir, joint CP sir आणि ह्यांना ही माहिती तात्काळ ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला त्यावेळेस देण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढे PI Gajjal साहेब असतील, आमचे क्राईमचे आरळीकर साहेब असतील, आम्ही सर्वांनी मिळून 4 टीम तयार केल्या. वेळोवेळी ते जे आहेत आरोपी फिर्यादीकडे मागणी करत होते की तुझे अश्लील फोटो तुझ्या नातेवाईकांना, तुझ्या घरच्यांना पाठवून तुझी बदनामी करेल आणि तू तात्काळ त्यासाठी आम्हाला 50 लाख रुपये दे. तर आम्ही 4 टीम तयार केल्या होत्या. वेळोवेळी वेगवेगळ्या भागामध्ये, कर्जत असेल, अंबरनाथ असेल, पनवेल असेल, ह्या भागामध्ये टीम पाठवून फॉलोअप घेत होतो, परंतु आमच्या कार्याला यश येत नव्हतं. मग आम्ही थोडंसं त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणाला सुरुवात केली की कुठून फोन येतात, कसे येतात, काय येतात, ह्याच्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषणाला सुरुवात केली. तांत्रिक विश्लेषणाला सुरुवात केल्यानंतर आम्ही एक टीम त्याच्यामध्ये आम्हाला विशाखापट्टणम किंवा त्या साऊथकडे भागात आम्ही रवाना केली आणि त्याच कालावधीमध्ये आम्हाला आरोपी ह्याच भागातले असल्याचे त्याच वेळेस बरोबर समजलं आणि आम्ही हे आरोपी सगळे ताब्यात तांत्रिक विश्लेषणाद्वारे घेतलेले आहे.
सर, व्हिडिओ जो पाठवला होता तो खरा आहे का? नगरसेवकांचं काय म्हणणं आहे की तो मॉर्फ वगैरे केलेला आहे, त्यांची काय तक्रार आहे नेमकी?
त्याच्याबाबत ते म्हणतात की जे काय झाले असेल किंवा केलं असेल त्याच्याबद्दलचं आम्ही हे घेतलं नाही, परंतु इनिशिएटिव्ह असा घेतला की एखाद्या व्यक्तीची बदनामी एखाद्या महिलेसोबत जे असभ्य फोटो किंवा नग्न फोटो असणारे फोटो एखाद्या व्यक्तीला पाठवणे आणि त्याची बदनामी करणे हे चुकीचं होतं, म्हणून आम्ही त्याबद्दल इनिशिएटिव्ह घेऊन हा तपास केलेला आहे. नाही, तसं नाही आहे. आरोपी ह्याच भागातले आहेत, परंतु असं त्यांचा काही उद्देश नाही आहे, परंतु आरोपीकडं फिर्यादीकडे पैसे असल्याचं त्यांना माहिती आहे, ते ह्याच भागातले आहेत म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला.
आरोपी जे आरोपी आहेत त्यांच्यावर हिस्ट्री आहे पूर्वीचे?
हो, आरोपींची गुन्हेगारी हिस्ट्री आहे. त्यामधील जो आरोपी जो आहे अक्षय जाधव म्हणून, अक्षय उर्फ बकरी जाधव आणि दीपक मधुकर वाघमारे यांचं शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये त्यांची नोंद आहे. आणि जो दुसरा एक तिसरा आरोपी आहे पुष्कर कदम, ह्याचे NDPS Andhra प्रदेशमध्ये त्याच्यावरती केस दाखल आहे. आत्तापर्यंत 4 आरोपी अटक केलेले आहेत.
या प्रकरणी शैलेश वडनेरे यांनी देखील समोर येऊन इतरांना आवाहन केलं आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींनी इतर कोणाला फोटो पाठवले असतील तर ते स्वतःहून डिलीट करावेत, अन्यथा त्यांची देखील कायदेशीर तक्रार करण्यात येईल असं म्हटलं आहे. मात्र तक्रारीला सामोरे न जाता संबंधित फोटो डिलीट करावेत असं आवाहन शैलेश वडनेरे यांनी केलं आहे. प्रतिनिधी अजय जोशीसह Rajyamajha News, बदलापूर.